March 2025 एक असा महिना जो तुमचे नशीब बदलू शकतो. मोठ्या ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे. या महिन्यात गुरु, शनी, राहू आपल्या जागा बदलणार आहेत. हे ग्रह परिवर्तन सर्व राशींवर परिणाम करणार आहे. काही लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. पैसा, प्रगती, नवीन संधी मिळणार आहेत. पण काही लोकांना आरोग्य, करिअर आणि नातेसंबंधांमध्ये अडचणी येऊ शकतात, म्हणून सज्ज राहा. 29 मार्च 2025 रोजी शनी आपल्या कालनिर्णय राशीत असलेल्या कुंभातून मीन राशीत प्रवेश करणार आहे. आणि जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करतो तेव्हा काळ बदलतो. 2025 ते 30 पर्यंत आपल्याला एक नवे युग दिसेल. काही वर्षांनी आपल्या घरी रोबोट्स काम करत असतील. सर्व कामे संगणक करतील. बेरोजगारी वाढेल, कारण यांत्रिकी सर्व काम करत आहेत. या वर्षात इंटरनेट कधीही बंद होऊ शकतं. वीज दरही खूप वाढतील. विजेच्या धक्क्यांचे अनेक प्रकार दिसतील आणि तारे पण पडतील. 2025 खूप कठीण वर्ष असणार आहे, पण तरी तुम्ही कठोर परिश्रम केले आणि HanumanJi ची पूजा केली तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं ठरेल. मार्च 2025मध्ये कोणत्या राशीचं नशीब फळणार आहे आणि कोणत्या राशींनी सावध राहायचं आहे हे आपण जाणून घेऊया. सर्व 12 राशींचं भविष्य. मेष राशीला नव्या संधी मिळतील. व्यवसायात आणि करिअरमध्ये आर्थिक प्रगती होईल. वृषभ राशींना आरोग्यावर थोडं लक्ष द्या, मानसिक तणाव संभवतो. मिथुन राशी, नवीन ओळखी होतील, आर्थिक स्थिरता मिळेल. कर्क, कुटुंबात आनंदाचे क्षण वाढतील, नवीन घर आणि मालमत्तेचे योग. करिअरमध्ये मोठ्या संध्या मिळतील, कामात नाव मिळेल. सिंह, कन्या, प्रवासाचे योग आहेत, रिलेशनशिपमध्ये सकारात्मक बदल. तुला, पैसे व प्रतिष्ठा वाढेल, खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. वृश्चिक, आयुष्यात मोठे बदल होणार, धोका पत्करल्यास फायदा होईल. धनुराशी, आरोग्याकडे लक्ष द्या, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न. मकर, नोकरीत बढती किंवा नवीन संधी मिळतील, परिश्रमाचं फळ मिळेल. कुंभ, प्रेमसंबंध मजबूत होतील, घरच्यांचा चांगला पाठिंबा मिळेल. मीन, करिअरमध्ये यश मिळेल, शिक्षण व प्रवासाचे योग आहेत. तुमची राशी कोणती आहे खाली कमेंट करा आणि आणखीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.